नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, सगळ्यात आधी अं, बरेच वेळेस माझ्या सगळ्याच व्हिडिओला कमेंट असते की ताई तुम्ही कोणत्या गावचे आहे, तुमच्या गावाचं नाव काय आहे तेवढं सांगा, तुम्ही आमच्या कमेंटला रिप्लायच देत नाही, आम्ही तुम्हाला लय वेळेस विचारलेलं आहे. तर म्हणलं चला सगळ्यात आधी मंडळींना सांगूया की मी कुठली आहे. तर दादा, माझं गाव आहे निमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर ह्या ठिकाणची मी आहे. आता तुम्हाला समजलेलंच असेल, बरेच जण म्हणतात तुम्ही कमेंटला रिप्लाय देत नाही, कमेंटला रिप्लाय देत नाही. आता मी मस्त कमेंटला रिप्लाय देते, पण कमेंट करणारे भरपूर असतात आणि रिप्लाय देणारे आम्ही दोघंच जण आहे. तर त्याच्यामुळे सगळ्या कमेंटला रिप्लाय देणं माझ्याच्याने होत नाही. तर त्याबद्दल सगळ्यात आधी मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. तर चला मंडळी, आजच्या विषयाकडे आपण वळूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी पाठीमागं तुम्हाला सांगितलेलं होतं की इथं आपल्याला मेथी कोथिंबीर टाकायची, तर त्याच्यासाठी खत वगैरे टाकून आपण वावर बिवर एकदम मस्त रेडी करून घेतलेलं होतं. हे पहा, आता जरा पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आम्ही काय केलं, पट्टा दिशी रोटा मारून घेतला. म्हणजे कसं पाऊस जरी आला तर खत होऊन जायला नको, नाही तर काय म्हणलं यांना देऊ देऊ खत टाकलंय, बाया लावून टाकलंय, यांना दिलंय त्याच्यात मरणाचा, आणि पाऊस जर आला तर सारं खत जायचं एका कोपऱ्याला होऊन. म्हणून म्हणलं आधी रोटा मारून सगळं मिक्स करून घेऊ. आणि आमचं चाललं होतं मेथी कोथिंबीर टाकायचं, पण नेमकं गंमत अशी सुटली, आमच्या इकडं वाजले सुटलाय आता भराभरा वारा आणि वाजलेत आमच्या पाण्याचे बारा. शेतकऱ्याचं असं आहे, सगळी त्याची मेहनत जी आहे, सगळं जे त्याचं कष्ट काम आहे ते सगळं पाण्यावरती अवलंबून असतं. आमचं तर आहेच, कारण काय उन्हाळा जसं जसं लागायला सुरुवात होती तसं जसं पाण्याची जी लेवल आहे ती आमची खाली खाली जायला लागते, पाणी आमच्याकडं कमी पडायला लागतं. इनमिन आमच्याकडं दोनच एकर वावर आहे. बरेच जण मला विचारत असते, ताई तुम्हाला असं किती वावर आहे, किती वावर आहे? तर मंडळी आम्हाला दोन एकर वावर आहे. तर त्या दोन एकराला पण उन्हाळ्यामध्ये पाणी आम्हाला पुरत नाही. पाण्याचा स्रोत म्हणजे आमच्याकडे विहीर आहे, तर विहिरीला पाणी उन्हाळ्यामध्ये कमी पडायला लागतं. जुने लोक म्हणायचे वारा सुटला का पाणी जे हळूहळू कमी पडायला लागतं. तर आमच्याकडे आता सध्या भरपूर वारा सुटलेला आहे, त्याच्यामुळं पाणी जरा कमी पडायला लागले. तर आमचा आता असा विचार चाललाय मेथी कोथिंबीरीचा. आमचा जो निर्णय ठरला होता की इथं मेथी कोथिंबीर टाकायची, तो सध्या आम्ही रहित केलाय. त्याचं कारण असं आहे की आमच्याकडे पाणी कमी पडले. पाणी कमी पडले, आता बरेच जण म्हणतात मग त्याला काय होतं, मेथी कोथिंबीरीला एवढं पाणी लागतं का? तर दादा तेवढं पण पाणी नाही आमच्याकडं, कारण कसं आहे आमच्याकडं गाया पण आहेत. मंडळी कसं आहे, गायांना पण जून महिन्यापर्यंत आपल्याला चारा चांगला राहिला पाहिजे पाऊस होईपर्यंत. त्याच्यामुळं पाण्याचं जे बजेट आहे ते पाहून करावं लागतं. म्हणजे कसं गिन्नी जर व्यवस्थित जगलं तरच आमचं जून महिन्यापर्यंत गायांचा चाऱ्याचं भागणार आहे. तर त्याच्यामुळं आमच्या पाण्याचा स्रोत सध्याचा असा आहे विहिरीचा की मिनिमम फक्त पंधरा ते वीस गुंठेच क्षेत्र जे आहे ते पाणी आपण भरू शकतो, म्हणजे जून महिना येईपर्यंत ते पाणी टिकू शकतो. तर कसं आहे, आपण घरापाशी इथं सात आठ गुंठे नवीन गिन्नी लावलेलं आहे आणि त्या बाजूला जो आपण मुरघास केलेला आहे तिथं दहा ते बारा गुंठे आपलं गिन्नी आहे. तर ते जे गिन्नी आहे ते आपल्याला जूनमध्ये चारायला पण आलं पाहिजे, बेणायला पण आलं पाहिजे, त्याला पण पाणी पुरलं पाहिजे. आणि हे जे नवीन आपण गिन्नी लावलेलं आहे याचं पण व्यवस्थित आपल्याला संगोपन करता आलं पाहिजे, त्या हिशोबाने पाण्याचं सगळं नियोजन करावं लागतं. तर ह्या कारणामुळे आम्ही इथं खतबीत टाकलेलं होतं, इथं वावर रेडी करून ठेवलेलं आहे. आता जर पाऊस पाणी झाला किंवा चारीला पाटाला जर पाणी आलं आणि पाण्याचं जर बजेट दिसलं तर आम्ही इथं मेथी कोथिंबीर करणार आहे. त्याच्यामुळे आधी वावर बिवर रेडी असलं म्हणजे टेन्शन नाही. तर चला, तर हे पहा मंडळी, आपली विहीर आहे. हे पहा पाणी लागले कमी पडायला, नळ पार टेकले बुवा आता.
हे नळेत ना असे पुढं वाहत होते, बदा बदा पडत होतं विहिरीत पाणी. पण मग ते असे टेकल्यामुळं जरा आम्ही विचार केला मेथी कोथिंबीर आपण नंतरच टाकू म्हणून. इथं विहिरीपाशी आपली एवढी तुत्ती होती, आपण जूनमध्ये बेण्यासाठी तयार केलेला होता हा प्लॉट. तुम्ही म्हणता जूनमध्ये केला होता तयार, जूनमध्ये बेण्यासाठी तयार केला होता आणि मग आता काहून का तोडून टाकला. विषय काय झाला, आपल्या इथं एक शेतकरी दादा आहेत, त्यांनी रेशीम उद्योग चालू केलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांना ना दोन चार दिवसासाठी चारा कमी पडला होता. मग त्यांनी आम्हाला देता का हो तुमची विवन तुत्ती, तर त्याच्यामुळे मग त्यांना म्हणलं जा बुवा घेऊन, कसं आहे आता शेतकरी शेतकऱ्याला एकमेकाला सहकार्य करीत राहतात. ते म्हणले तुम्हाला जर जूनमध्ये बियाणं जर कमी पडलं तर आपल्या प्लॉटमधून तुम्ही बियाणं घेऊन या. म्हणलं मग काय आपल्याला बियाण्याचीच कमतरता होती, जा बुवा म्हणलं सध्या घेऊन. मग चांगलं वाढलेलं होतं. पण विषय काय आला, इथं या तुतीला बघा पिवळे पिवळे पानं दिसते. हे पानं आहे ना रेशीम उद्योग मध्ये चालत नाहीत वाटतं. मग त्याच्यामुळे जिथून वरती हिरवे पानं होते ना त्यांनी तिथून वर कट केलंय. मग आता हे जर असं ठेवलं तर याला इथूनच वर फनगाड्या निघतील. मग तृप्तीचे पप्पा म्हणले चल वावरात जाऊन तेवढं कट तरी करू. हे पहा मंडळी, आज आमचं चालू आहे तो तिथलं गबाळ उबाळा करायचं काम. ओ आपल्या मंडळीला नमस्कार करा ना.
नमस्कार मंडळी.
मंडळीला विचारित राहते तुमचे मिस्टर कुठे आहे, काय काम करते, दिसत नाही व्हिडिओ मध्ये.
हे काय असे शेतातले कामं करतो आम्ही मिळून जुळून, शेतातले कामं मिळून जुळून करतो, व्हिडिओ मिळून जुळून काढितो.
गोठ्यातले काम मिळून जुळून चालू राहतात आमचे. हे पा इथं आता तू तिथलं सगळ्या काड्या आहे ना, या असं वरतून एक जणाला तुती दिली होती आम्ही अं, रेशीम उद्योगासाठी चारा म्हणून, तर त्यांनी अशी वरून तोडलेली आहे. त्याच्यामुळं ती आता साफसफाई करायचं काम चालू आहे आपलं. आता थोडं राहिलं, बरंच राहिलं का अजून?
हम्म बोल ना.
ओ ऐका ना, आपल्या व्हिडिओला लय कमेंट येत राहतात, कोणत्या देवाला नवस केलता, तुम्हाला माझ्यासारखी बायको भेटली. एकदा पब्लिकला सांगूनच टाका कोणत्या देवाला काय नवस केलता नेमकं. हा
पब्लिक नवस दिवस काय नव्हता केला, काय ना पा
मग एवढी चांगली बायको कस काय भेटली तुम्हाला?
काय ना पाहायला गेलो, गपचित बसलो होतो असं.
<laughs>
तिला वाटलं लय शांत दिसतोय पोऱ्या, <laughs> टाकला ना पसंत करून.
हा ना, बरेच जणांनी कमेंट केली होती, ओ ताई सांगाय सांगा ना दाजींला कोणत्या देवाला नवस केला होता, कोणते उपवास केलते मागच्या जन्मात, कोणते उपवास बिपवास, काही सोळा सोमवार बिमवार धरले का?
हा विषय असा होता पब्लिक, एक महत्वाची गोष्ट सांगतो. हिला पाहायला हिच्या पाहुण्यांच्या इथे गेलो होतो आणि पाहायला गेल्यानंतर ना माझ्याकडे होती एस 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 एकोणीसशे नव्वदची एस एस गाडी आणि ही आली ना इनोव्हा मध्ये. आईला म्हणलं कसा खेळ जमणार आता हा. दोन हजार पंधरा मध्ये, दोन हजार पंधरा डिसेंबर मध्ये आमचं लग्न झालं. म्हणलं हे नाही खेळ जमू शकत, आपलं आपलं गपचीत बसा भाऊ म्हणून असं आपलं गपचीत बसून राहिलो. ही आली पण आणि गेली पण, अहो टाकलं पसंत करून. <laughs> असा लक लागेल आपला.
<laughs> म्हणजे तुम्ही सोमवार बिमवार काय नव्हते केले बा, बाय चान्स तुमचा लक लागलेला आहे.
नाही नाही बाय चान्स गपचीत बसल्यामुळं.
<laughs> कळलंच मंडळी, काही ठिकाणी शांत बसणं पण गरजेचं राहतं बरं का. <laughs> तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. Bye bye. ओ बाय करा ना एकदा मंडळींना.
बाय.
Bye bye.